कागल तालुक्यातील सुळकूड इथं शाहू ग्रुपचे संस्थापक दिवंगत विक्रमसिंह घाटगे यांच्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. राजे बँक आणि राजे फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं झालेल्या आरोग्य शिबिरात तब्बल ६६८ नागरिकांची तपासणी करण्यात आली आहे.
कागल तालुक्यातील सुळकूड इथं झालेल्या मोफत आरोग्य शिबिराच्या उद्घाटनावेळी राजे बँकेच्या अध्यक्षा नवोदिता देवी घाडगे यांनी ग्रामीण भागातील नागरिक, विशेषतः महिला आणि ज्येष्ठांनी वेळोवेळी आरोग्य तपासणी करून घ्यावी असं आवाहन केलं. या शिबिरात वैद्यकीय सल्ला, ECG, sugar, रक्तदान तपासणी मोफत करण्यात आली. 2D echo, TMT test या अर्ध्या दरात उपलब्ध करून देण्यात आल्या. सिद्धिविनायक नर्सिंग होम, नंदादीप नेत्रालय, प्राथमिक आरोग्य केंद्र सांगाव, संकल्प सिद्धी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल यांसारख्या विविध नामांकित संस्थांच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासण्या केल्या. यावेळी आदर्श पोलीस पाटील पुरस्कार मिळाल्याबद्दल नितीन कांबळे यांचा सर्व आशा आणि अंगणवाडी सेविकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास बाजार समितीचे माजी सभापती कृष्णात पाटील, विविध संस्थांचे पदाधिकारी आदी उपस्थित होते.